मिरा भाईंदर शहरात मोठ्या प्रमाणात सिमेंट रस्त्याचे काम सुरू आहे. या रस्त्यांच्या कामासाठी अनेक ठेकेदार नेमण्यात आले आहेत. मात्र या ठेकेदारांकडून डीप क्लीन ड्राईव्हचा फज्जा उडवला जात आहे. एकीकडे मीरा भाईंदर महानगरपालिकेचे आयुक्त संजय काटकर रस्त्यावर पाणी मारून रस्ते साफ करत आहेत, मात्र दुसरीकडे सिमेंट रस्ते तयार होत असताना ठेकेदाराकडून मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. अकुशल कामगारांमुळे व योग्य प्रशिक्षण नसल्यामुळे सिमेंट रस्त्याच्या कामांमध्ये मोठ्या प्रमाणात प्रदूषण निर्माण होत आहे. सिमेंट रस्ता तयार झाल्यानंतर ग्रूव्ह कटिंग करताना ग्रूव्ह कटिंग मशीन कशी वापरायची व त्यातून निघणाऱ्या धूळवर नियंत्रण कसे मिळवायचे हे कामगारांना माहीत नसल्यामुळे ग्रूव्ह कटिंग करताना मोठ्या प्रमाणात धूळ निघत असून ज्या ठिकाणी रस्त्याचे काम सुरू आहे त्या ठिकाणाच्या आजूबाजूच्या रहिवासी परिसरात धूळ पसरत चालली आहे. मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या मीरा रोड पूर्व परिसरात विनय हाईट या इमारतीसमोर सुरू असलेल्या सिमेंट रस्त्याच्या कामामुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे. ग्रूव्ह कटिंग मशीन वापरत असताना पाण्याचा वापर होत नसल्यामुळे सदर मशीनमधून मोठ्या प्रमाणात धूळ निर्माण होत आहे. सिमेंट रस्त्यातून मीरा भाईंदर महानगरपालिकेकडे प्रदूषण रोखण्यासाठी कुठल्याही प्रकारची कठोर उपाय योजना करण्यात आली नाही. यामुळे इथल्या आजूबाजूच्या परिसरात नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. मात्र आयुक्त संजय काटकर या सिमेंट रोडमधून होणाऱ्या प्रदूषणावर दुर्लक्ष करत असून नागरिकांच्या आरोग्याशी खेळ मांडलेल्या ठेकेदारावर कारवाई करणार का, हा प्रश्न उपस्थित होत आहे.